भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. बबन दादा तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो.
दादांचं म्हणणे खालून आवाज आला ना, थोडेसे वर हात करून भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे.
नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. जनता दरबारामध्ये अधिकारी आणि जनतेचा थेट समन्वय. आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या कर्तृत्व सिद्धतेमुळे जनतेमध्ये समाधान. जनतेच्या मूलभूत प्रश्नांची सोडवण म्हणून दिवसेंदिवस चर्चेत असणाऱ्या माऊली बंगल्यावर सकाळी जनता दरबारामध्ये आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचा हजरजबाबी बाणा दिसून आला. दुपारी श्रीगोंदा तालुका भाजपा जम्बो कार्यकारिणी जाहीर आणि नियुक्तीपत्राच्या वाटपाला कार्यकर्त्यांची तुडुंब गर्दी. तदनंतर ग्रामसेवक सरपंचांची विकास कामावर बैठक. यामुळे राजकीय पक्षाचे गट तट न पाहता जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक होत असल्याचं वास्तवचित्र पाहावयास मिळालं. प्रसंगी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेवर आमदार विक्रमसिंह पाचपुते यांची सदस्यपदावर निवड झाल्याबद्दल माजी मंत्री बबनदादा पाचपुते आणि आमदार पाचपुते यांचा जंगी सत्कार करण्यात आला. एकंदरीत दिवसभराच्या कामकाजाच्या अनुषंगाने विरोधकांवर निशाणा साधताना आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी समतोल प्रतिक्रिया व्यक्त केली.
ठिकाणी त्यांचा शेतकरी मेळावा झाला. सुगंधी सुपारी वगैरे याच्यावर राहुल दादांनी आवाज उठवला होता की त्यांनी तिकडे विषय मांडले, परंतु इथं तालुक्यामध्ये, श्रीगोंदा तालुक्यामध्येच मांडलेलं नाहीये. काय सांगा?
ते काय आहे की एकतर त्यांची माहिती अधुरी आहे आणि त्यांनी खूप कमी ते सभागृहात बोलले, त्यामुळे त्यांना सभागृहाची गरिमा माहीत नाही. त्यांनी मुंबईला नाही, ते ॲक्च्युअलमध्ये सभागृहामध्ये बोलल्याचा विषय होता. आणि मी त्यांच्या प्रश्नाला काही उत्तर देण्याचं किंवा टीकेला काही उत्तर देण्यापेक्षा त्यांच्या टीकेला जनतेने उत्तर मागेच दिलेलं आहे. तुम्ही सोशल मीडिया असतील, कोणतेही हँडल्स उघडून पहा, ज्या ज्या ठिकाणी हे अपडेट झालेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी राहुल जगतापांचं स्टेटमेंट आलं आहे त्या ठिकाणी जनतेने स्वयंस्फूर्तीने उत्तर दिलेलं आहे. मला फक्त हा प्रश्न वाटतो की ज्यावेळेस मी गुटखाबंदीवरती किंवा पनीर किंवा काय म्हणणार दूधजन्य पदार्थांच्या भेसळीवरती त्यावेळेस महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये बोलतो, ह्याची ह्यांना एवढं का टेन्शन येतं आहे? म्हणजे याचं संशोधन कुठेतरी करावं लागणार आहे की ह्यांचे काही लगेबंदे आहेत का? त्यांना जी भीती ती वाटते ना ती आहे, म्हणजे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. मी जाहीरपणे सांगतो की ते कोणत्याही गोष्ट सिद्ध करू शकत नाहीत. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की राहुल जगताप बोललेलं कुठेही छापून येऊ शकत नाही, ते विकासावर ते बोलू शकत नाहीत, त्यामुळे टीका केली तर नाव कुठेतरी छापून येतं. अलीकडे पेपरमध्ये नाव येत नाही वाईट गोष्टींशिवाय, त्यामुळे पेपरमध्ये नाव यावं म्हणून हे चाललेली आटापीट आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे मला याच्यावरती उत्तर त्यांना द्यायचंच नाही कोणतंच.
वांगदरी रस्त्याचं उद्घाटन अजित पवारांच्या हस्ते ते करण्यात आलं. कसं पाहता रस्त्यासाठी निधी?
नाही, काय झालं आहे, दादांची ह्यांनी काहीतरी दिशाभूल नक्की केलेली असणार आहे, चुकीची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे आदरणीय दादा महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्ष येण्याच्या आधी ह्या रस्त्याची आपण मागणी जून महिन्यामध्ये केली होती आणि मी जसं मगाशी सांगितलं की सध्या आमच्या पाठीशी जनता उभी आहे. आम्ही काही बोलण्यापेक्षा जनता ह्यांना उत्तर देते आहे. म्हणजे ज्या वेळेस किती दुर्दैवी आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की आदरणीय उपमुख्यमंत्री आपल्या मतदारसंघामध्ये येतात आणि तुम्ही आमदार हा विषय सोडून द्या प्रोटोकॉलच्या बाबतीमध्ये, उपमुख्यमंत्र्यांचा काहीतरी प्रोटोकॉल आहे ना. उपमुख्यमंत्री आल्यानंतर अधिकारी पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर पाहिजे, संबंधित जे काही त्या डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत ती लोकं त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे. मुळात ही कुणालाच माहिती नाही. ठीक आहे, कोणी जरी नसेल तरी चालेल, शासकीय कार्यक्रमात तर आलं पाहिजे. आदरणीय उपमुख्यमंत्र्यांचा शासकीय कार्यक्रमामध्ये सुद्धा हे नव्हतं. मला खंत अशी वाटते म्हणण्यापेक्षा मला शंका अशी आहे की स्वतः जे उमेदवार होते माझ्यासमोर ते उमेदवार कालच्या स्टेजवर दिसले नाही, कालच्या कार्यक्रमाला दिसले नाही. त्यांची कुठेतरी समज काढण्यासाठी हे उद्घाटन असावं.
आता खरं तर पाचपुते विरोधामध्ये सात जण एकत्र आले, त्याकडे कसं पाहता?
चांगली गोष्ट आहे ना. तिथे फक्त नेते आहेत, आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, हा खूप मोठा फरक आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, आजचा आमचा साधं म्हणजे खूप छोटा कार्यक्रम होता. मी सकाळपासनं जेवढे तुम्ही जर इथं मीटर लावला तर सकाळपासनं जेवढी लोकं येऊन गेलेत, त्या सभेला जेवढी गर्दी नव्हती तेवढी आज दिवसभरात लोकं एका आमच्या कार्यालयाला तर आज कोणता आमचा मोठा कार्यक्रमही नव्हता. त्यामुळे ह्याच्यावरती मी काही जास्त बोलणं योग्य नाही. जनतेचा पाठिंबा हा मला खूप आहे आणि जनतेमध्ये आज आमचं जे काम चालू आहे त्याविषयी लोकप्रियता आहे याची मला खरंच पावती मिळते. कारण न सांगता किंवा न निमंत्रण देता लोकं येतात आणि एवढे मोठे नेते राज्याचे येताना सुद्धा लोकं जमा करायला त्रास होतोय, त्याच्यावरूनच उत्तर आहे.
एकंदरीत अजित पवार यांनी काल सभेमध्येच जो विधानसभेच्या मतांच्या गणिताचा हिशोब मांडला. मात्र ते असं देखील म्हणले की एक मताने जरी आलं तरी शेवटी विजय विजय असतो.
बरोबर ना? त्यांनी शिक्कामोर्तब कसं आहे की मी म्हटलं ना, उद्या काही जरी झालं त्यांच्या एक लक्षात येत नाही की महायुती, दादांनी स्पेसिफिक सांगितलं की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे.
कसं पाहताय?
ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था काय होतील, उद्याच्या निवडणुका ह्या महायुतीचा जो काही निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य करावा लागणार आहे. त्यामुळे कोणताही महायुतीतला एखादा नेता, एखादा पक्ष ही भूमिका घेऊ शकत नाही. संपूर्ण महायुतीला ही भूमिका घ्यावी लागणार आहे आणि महायुतीची जी काही भूमिका होईल ती प्रत्येकाला मान्य करावी लागणार आहे. उद्या महायुतीची भूमिका होत असताना काल काय झालं याच्यापेक्षा भविष्यामध्ये तिथल्या लोकप्रतिनिधीला विचारल्याशिवाय कोणतेही निर्णय घेतले जाणार नाही आहेत. म्हणजे तुम्ही पहा, महायुतीची उमेदवारी आपल्या जिल्ह्यामध्ये कोपरगावला काळेंना मिळाली होती. काळे कोल्हेवाद इतका जुना होता तरी काळेंना शांत बसावं लागलं होतं आणि काळेंना त्या काळेंना ल काळेंचा प्रचार कोल्हेंना करावा लागला होता, कोल्हेंना शांत बसावं लागलं होतं. हे त्यांचे एवढा मोठा जुना संघर्ष असून सुद्धा उद्या उमेदवारी देत असताना जो तिथला स्टँडिंग आमदार आहे किंवा सिटिंग आमदार आहे त्यालाच त्या ठिकाणी संधी दिली जाते, इतरांना थांबायची वेळ यावा लागणार आहे. दुर्दैव असं आहे की श्रीगोंद्यातले आमचे विरोधक ह्यांच्यामध्ये संयम नाही आहे, ते कुठेही एका जागेवर थांबू शकत नाहीत. त्यामुळे त्यां ते काय बोलले की त्यांच्यामुळे नेते काय बोलले याच्यावरती मी बोलणं योग्य नाही आहे. त्यांची भूमिका वर्षभराने कशी राहील याच्यावरती आपण उत्तर देऊया.
आज आपण ग्रामसेवकांना बोलवलं होतं, नेमकं काय?
नाही, काय झालं, महाराष्ट्रामध्ये रस्ते विकास आराखडा सुरू आहे. मी सर्व ग्रामसेवकांना आणि सर्व सरपंचांना ही विनंती केली की ग्रामविका जो काही आपला रस्ते विकास आराखडा आहे याच्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीने प्रत्येक ठिकाणच्या ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन रस्त्यांना नंबर टाकणं गरजेचं आहे. जर रस्त्यांना नंबर असतील तर हे रस्ते आपण डांबरीकरण करू शकतो, आपण निधी आणू शकतो. विकास करत असताना कोणीही कोणतंही राजकारण डोळ्यासमोर ठेवू नये ही विनंती करण्यासाठी आजची बैठक होती आणि त्या अनुषंगाने आज चांगल्यापैकी मला प्रतिसाद जाणवलेला आहे आणि ग्रामसेवकांनी सगळ्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. त्याचबरोबर आपण जी काही ग्रामपंचायतीसाठी उत्कृष्ट ग्रामपंचायत स्पर्धा म्हणजे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उत्कृष्ट ग्रामपंचायत स्पर्धा होती त्याची परत त्यांना आठवण करून दिली. त्या दृष्टिकोनातनं सर्व ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवावा. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की अचानक ही बैठक बोलवली होती, कारण वेळ कमी आहे, आपल्याला लवकरात लवकर हे प्रस्ताववरती जाणं गरज अपेक्षित आहेत. तर ह्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व ग्रामसेवकांनी, सर्व ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी, ज्या सरपंचांना जमलं नाही त्यांनी आपापले प्रतिनिधी पाठवले होते आणि तो संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
अर्जांची संख्या आलेले अर्ज निकाली निघालेले आहेत.
अर्ज जनता दरबार. एकशे पंचावन्न अर्ज.
एकशे अठ्ठेचाळीस अर्ज.
आज किती
एकशे पंचावन्न.
मला जाता का ठीक आहे, आज बऱ्यापैकी अर्ज आपण निकाली काढलेले आहेत. आमचं काय झालं, आज बॅक टू बॅक कार्यक्रम होते, आज आमची कार्यकारिणीसुद्धा जाहीर झाली होती, त्यामुळे आज आम्ही जनता दरबार हा दोन वाजेपर्यंत ठेवला होता. त्याच्यानंतर जे काही कार्यकारिणी जाहीर झाली होती तो कार्यक्रम होता, पण बहुतेक अर्ज हे निकाली निघतात. तर मी मागेही सांगितलं की आमचे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के अर्जांना त्या ठिकाणी निकाली काढले जातात. तर हे जे तीस टक्के वीस टक्के अर्ज आहेत की जे वेळोवेळी तीच लोकं येतात, तर यांना परत यायला लागू नये म्हणून आज आम्ही जनता दरबार संपल्यानंतर जी काही आमची टीम आहे, म्हणजे पाचपुतेंची आमचे जे काही पक्षाची संघटना असेल किंवा जे आमचे काय म्हणणार पदाधिकारी आहेत किंवा आमचे जे काही स्वीय सहाय्यक असतील, सगळे जे काही प्रणालीमधले गणप्रमुख आहेत, अशांची आणि अधिकाऱ्यांची एक परत बैठक घेतली की एक फॉलोअपसाठी यंत्रणा नीट आपण सेटअप करावी. कारण अनेकदा आमचा अनुभव असा आला की ठराविक एक आठ दहा लोक असे आहेत की जे प्रत्येक जनता दरबारमध्ये येतात. आता सुरुवातीला होते, आता त्या आठ दहावरनं तो आकडा होऊन होऊन आता साधारण एक तीन चार जणांपर्यंत आलेला आहे. तर हे तीन चार जणं काय येतात म्हणून आम्ही त्याचंही संशोधन करून काय होतं, ते फक्त जनता दरबार टू जनता दरबार येतात, मध्ये परत तहसीलदारांकडे जात नाही, कुठेच जात नाही. मग आता तुम्ही जर मध्ये गेला नाही तर प्रश्न सुटणार नाही, पण जे लोक फॉलोअप घेतात त्यांचे सगळ्यांचे प्रश्न सुटतात. पण काही लोकांची जेन्युइन अडचण आहे की ते फॉलोअप घेऊ शकत नाहीत, तर अशांचा फॉलोअप घेण्यासाठी आम्ही सेपरेट आमची यंत्रणा उभी करतोय.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.